महिलांनो, जर तुम्ही घरातून बिझनेस करत असाल किंवा दुकानातून, ते पण हे प्रॉडक्ट ठेवून, तुम्ही चेक करू शकता डमीवर जे पॅटर्न लावलं आहे, तुम्ही लक्षात आलं असेल की मी तुम्हाला कुर्ती बाबतीत सांगत आहे. तर नेमकं आपल्याला बऱ्याच महिलांना असं होतं किंवा बऱ्याच व्यापाऱ्यांना असं होतं की बिझनेस स्टार्ट झालेला असतो, स्पेशल बऱ्याच लोकांचा कुर्तीचा बिझनेस असतो, कुर्तीचा व्यवसाय असतो. मग त्यांना असं वाटतं की नेमकं बिझनेस फेल होण्याचं काय कारण असू शकतं. नेमकं ह्याच टॉपिकवर आपण आज बोलणार आहोत. नेमकं आपला बिझनेस आहे कुर्तीचा, पण तो फेल का होत आहे, त्याला म्हणजे असं निगेटिव्हिटी का होत आहे, तर त्याच टॉपिकवर आपण आज व्हिडिओ कव्हर करूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे व्यवसाय मराठी या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान टॉपिकवर तुम्हाला मी व्हिडिओ घेऊन आली आहे. तो म्हणजे की कुर्तीचा बिझनेस जर तुमचा असेल तर तो फेल का होत आहे. असं बऱ्याच लोकांचं असं असतं की व्यवसाय टाकून दिला असतो, महिने 2 महिने होत असतात, पण नेमकं काय झालं म्हणजे कस्टमर येतात आणि चालले जातात, बघतात आणि चालले जातात. आणि मोस्टली म्हणजे दिवसातून 3 ते 4 कस्टमर आले तर त्या व्यापाऱ्याचा काय बिझनेस होऊ शकतो? बिलकुल नाही होऊ शकत. तर त्याला रिझन भरपूर असतात. म्हणजे की तुम्ही पहिले तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं जी कुर्ती तुम्ही सेल करतात ना, एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही या कुर्तीचं फिनिशिंग बघा. सर्वात आधी तुम्ही कुर्तीचं जे फिनिशिंग आहे ते प्रॉपर तुम्ही तुमच्या कस्टमरांना देत आहे की नाही, हा पहिला पॉइंट असणार आहे. तर तुम्हाला कसं असणार आहे, जेव्हा तुम्ही कस्टमरांना दाखवता तेव्हा ते डिझाईन्स बघत असतं, ठीक आहे. तर ते डिझाईन्स तुम्ही त्यांना कसं देतात, एकदम ट्रेंडिंग आहे की एकदम ओल्ड फॅशनचा आहे, हे सुद्धा महत्वाचं असतं. आणि दुसरा असा पॉइंट आहे की जसं कुर्ती तुम्ही देत असाल तर त्याच्यासोबत सोबत तुम्ही स्टिचिंग कसं देत आहात, म्हणजे त्याचं जे शिलाईन आहे ती इंटरलॉक आहे की नाही, आपण ते पण चेक करूया. बघूया, या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्टिचिंग सुद्धा तुम्हाला इथे आल्यानंतर परफेक्ट मिळत असते. म्हणजे की तुम्हाला जे स्टिचिंग आहे इंटरलॉक करून मिळणार आहे. तर कस्टमर हे सुद्धा ऑब्झर्वेशन करत असतं. तर फेल होण्याचे असे बरेचसे कारण आहे मंडळी. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की तुम्ही डिझाईन कशी ठेवत आहात, त्यामध्ये तुम्ही स्टिचिंग कसं ठेवत आहात, केलेली स्टिचिंग परफेक्ट आहे की नाही हे सुद्धा कस्टमर बघत असतं. मग कस्टमरला जर ह्या गोष्टी नाही मिळाला तर नक्कीच तुमचा बिझनेस फेल होईल. नंतर आपण बघणार आहोत तर तिसरा पॉइंट असा आहे की तुम्ही कपडा कसा देत आहात कस्टमरला. आता बघा, कुर्तीचा बिझनेसमध्ये रिऑन, कॉटन, होजरी, अल्फाईन अशा वेगवेगळ्या मसलिन अशा वेगवेगळ्या मटेरियलमध्ये कुर्त्यांचा पॅटर्न मिळत असतात. तुम्ही बघू शकता क्वालिटी याची खूप सुंदर आहे. अगदी सॉफ्ट आणि सुंदर मटेरियलमध्ये तुम्हाला ही कुर्ती या ठिकाणी मिळत असते. आणि क्वालिटी सुद्धा कुर्तीच्या बिझनेसमध्ये खूपच महत्वाची आहे. कारण की कसं असतं ना, बिझनेस स्टार्ट करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. सर्वात पहिले मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही जे डिझाईन्स आहे कस्टमरला कुर्तीची कशी देत आहात. तर दुसरं मी तुम्हाला सांगितलं की स्टिचिंग तुम्ही कस्टमरांना कशा परफेक्ट देत आहात. तिसरं तुम्हाला सांगितलं की तुम्ही मटेरियल कसं ठेवू शकतात. आणि चौथा पॉइंट असा असणार आहे की तुम्ही जी डिझाईन देत आहात ती आजच्या जनरेशनच्या हिशोबाने आहे की नाही. नुसतं डिझाईन देऊन महत्वाचं नाही. बरेच लोक कसं असतात, नेक पॅटर्न चेक करत असतात की ऑनलाईन कुठलं काय चालत आहे किंवा लोक काय आत्ताच्या जनरेशनमध्ये काय वेअर करत आहे, कुर्तीमध्ये काय पॅटर्न आलेला आहे, ते सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आता कसं असतं ना, या ठिकाणी आल्यानंतर बऱ्याच लोकांना माहिती नसतं की नेमकं व्यवसाय कसा करायचा. मी या ठिकाणी आल्यानंतर मला प्रॉपर माहिती दिली जाते. जे काउंटर पर्सन असतात ते आपल्याला सांगत असतात की तुम्ही असा बिझनेस करा किंवा बिझनेसमध्ये ह्या तुम्ही आयडिया यूज करू शकता. अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला म्हणजे मनात असतात, तर तुम्ही इथे आल्यानंतर त्या काउंटर पर्सन सोबत किंवा सेल्स पर्सन सोबत तुम्ही शेअर करू शकता. इथे तुम्ही बघू शकता डिस्प्ले किती प्रॉपर आहे, हो की नाही? तर तुम्हालाही तुमच्या दुकानात प्रॉपर असं डिस्प्ले करून ठेवणं गरजेचं आहे, कारण first impression is the last impression असं असतं प्रत्येक गोष्टीला. मंडळी, जेव्हा तुमच्या दुकानात कस्टमर एंटर होईल त्याला वाटलं पाहिजे की आम्हाला जे पाहिजे आहे ते या दुकानात नक्कीच मिळणार आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला असतात बिझनेसमध्ये फेल करण्यासाठी. म्हणून तुम्हाला या बऱ्याच गोष्टी ज्या मी पॉझिटिव्ह सांगितल्या त्या 3 ते 4 गोष्टी आहेत त्या तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला साईज परफेक्ट ठेवणं गरजेचं आहे. साईज तर टोटल ठेवल्या तर काही हरकत नाही, म्हणजे की ML XL, double XL, triple XL, 4XL पर्यंत जर तुम्ही साईजेस ठेवल्या तरीही बेस्ट आहे, कारण कुर्तीमध्ये साईज नसल्या तर त्याला काही अर्थ नाहीये. म्हणून ह्या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. म्हणूनच तुम्ही ह्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर नक्कीच तुमचा बिझनेस पास होईल. म्हणजे की रोजच्या रोज तुमच्याकडे नवीन नवीन कस्टमर येतील आणि नवीन नवीन व्हरायटी तुमच्याकडून घेऊन जातील. तर अशा गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. नक्कीच तुम्हाला लक्षात आलं असेल की तुमचा बिझनेस का फेल होत आहे. तर नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये मी थोडीशी माहिती सांगितली ती आवडली असेल आणि व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.